श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा प्रत्येक क्षण जेव्हा तू संदेश ऐकत असशील तेव्हा तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाचा, मौल्यवान आणि तुला आशीर्वादित करणारा ठरू शकतो. तू जर हे शेवटपर्यंत स्वीकार केलेस, ऐकलेस तर तुझ्या मनातील भीती, भय, काळजी आणि तुझ्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य आणि खूप काही वाईट परिस्थिती बदलू शकेल. जर तू या संपूर्ण संदेशात माझे अनुभव, माझ्या अपेक्षा आणि माझ्या आशीर्वादांना प्राप्त करू इच्छित असशील तर हा संदेश तुझ्यासाठीच पाठवण्यात आला आहे. तेव्हा याचा पुढील काही मिनिटे मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार केल्यास तुझ्यासाठी अद्भुत आणि आनंदकारक आशीर्वाद येऊ लागतील. तुझ्या इच्छित अपेक्षा पूर्ण केल्या जातील. माझ्या बाळा, माझी मदत नेहमीच त्या माझ्या प्रिय बाळांना असते जेव्हा ते माझी प्रार्थना करतात. या क्षणाला तुम्ही अगदी चमत्काराने भरू शकता, आनंदाने परिपूर्ण होऊ शकता. मला तुमची सहाय्यता करायची आहे. तुमच्या इच्छित अपेक्षांना तुमच्या पूर्ततेत परिवर्तित करायचे आहे. बाळा, अजूनही वेळ झालेली नाही. जेव्हा तुम्ही योग्य वेळेवर ते प्राप्त कराल तेव्हा तुम्ही अधिक आनंदी असाल, उत्साही असाल. स्वामी माऊलीचा चमत्कारिक, दैवी आणि प्रेरणादायी हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे, जो तुमच्या कानापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुम्ही ज्या ठिकाणी हे ऐकत असाल ती जागा पवित्र होईल, शुद्ध होईल. तुमच्या अंतःकरणातल्या वेदना संपतील, दुःख हरेल, काळजी संपेल, कारण माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात ते अद्भुत आश्चर्यकारक परिवर्तन, बदल जर तुम्हाला इच्छित आहेत, अपेक्षित आहेत तर होय देवा, मला इच्छित बदल हवे आहेत असे टाईप करा. तुम्ही जेव्हा स्वामी माऊलीच्या या दिव्य संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात किंवा तुम्ही दैवी कृपेने हे प्राप्त केले आहे तेव्हा तुमची इच्छा
पूर्ण करणारे आशीर्वादही प्राप्त होतात. पण जेव्हा तुम्ही नकारात्मक बोलू लागता, नकारात्मक विचार वारंवार करू लागता, तेव्हा हे संपूर्ण विश्व, हे संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या दिशेने नकारात्मक ऊर्जा पाठवू लागतं आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीत अपयशी होऊ लागता. तेव्हा मनातील विचार जर नकारात्मक असतील तर या क्षणाला मी तुम्हाला प्रेमाने सांगू इच्छितो की मनातील वेदना, दुःख, ताणतणाव, संघर्ष सर्व काही मला सांगून मोकळे व्हा आणि त्यातून बाहेर पडण्याचा एक प्रयत्न करा, कारण मी तुम्हाला सकारात्मकतेने भरू इच्छितो. तुम्हाला जे पाहिजे, हवे आहे ते मिळवण्यासाठी मी तुमच्या सोबत असेल. मी तुमची स्वामी माऊली आज तुम्हाला आशीर्वादाने भरतो.
देव म्हणतात, बाळा, विचार बदल. तुझ्या विचारांमध्येच तू खूप काही नकारात्मक विचार करतोस, त्यामुळे काही गोष्टी घडता घडता राहून जातात. मग तू जर सकारात्मक विचार केले आणि सकारात्मक घटना तुझ्यासोबत घडल्या तर तू आनंदी होशील. कारण मला तुला आनंदी करायचे आहे, आनंदी बघायचे आहे, तुझ्या मुखावर ते तेज पाहायचे आहे. बाळा, या क्षणापासून आनंदी हो. प्रत्येक गोष्टीसाठी ज्या शक्यतांनी भरलेला आहे त्यासाठी होकार दे आणि हो म्हणून ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी तयार राहा. कारण माझी मदत कुठल्याही क्षणाला तुझ्यापर्यंत येऊन तू भाग्यवान होशील. कारण ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची वर्षाव करणारी ठरणार आहे. तुम्ही जे काही मागत आहात तेच मिळत जाणार आहे. तुम्ही सुद्धा आश्चर्याने परिपूर्ण व्हाल. इतके सुख तुमच्या आयुष्यात तुम्ही आता पाहणार आहात. देव म्हणतात, बाळा, माझं कार्य पूर्ण होईल, मला देवाची साथ मिळेल आणि मी पुढे शक्यतांनी, आशीर्वादांनी परिपूर्ण असेल. असे जर तू मनात चांगले विचार केलेस तर कदाचित अपयशाऐवजी तुला यशच यश प्राप्त होईल. बाळा, कधीकधी काही गोष्टी पैशांनी नाही तर चांगल्या कर्मांनी प्राप्त होतात. जसे काही नाते, काही बदल, काही परिवर्तन आणि काही गोष्टी या नुसतं पैशांनी घेता येत नाहीत, तर त्या देवाच्या आशीर्वादाने आणि शक्यतेंनी भरलेल्या असतात. म्हणूनच प्रत्येक गोष्ट इथे पैशाने विकत घेता येत नाही, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड परमेश्वराची देण आहे आणि त्यातून तू एक परमपवित्र आत्मा आहेस. तोही देवानेच निर्माण केलेला परमपवित्र आत्मा आहेस. देव म्हणतात, बाळा, तू जे काही माझ्याकडे मागत आहेस ते सर्व काही सुखद परिवर्तनासह तुला दिल्या जाणार आहे. मोठे परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडवल्या जाणार आहे. तुमच्या शक्यता, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी घडवल्या जाणार आहेत. त्यासाठी तयार व्हा. मी अनपेक्षित यशाने तुम्हाला भरू इच्छितो, ज्याचा कधी तुम्ही विचार देखील केला नसेल. कधीकधी काही गोष्टी तुमच्या जीवनात तुम्हाला नकोस्या होतात. मग ते त्रासदायक क्षण असोत, कुणी बोललेले काही वचन असो किंवा तुमच्या मनाला दुखावलेले काही बोल असोत, ते तुम्ही ऐकू शकत नाही, सहन करू शकत नाही. तेव्हा माझे नामस्मरण तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. या 24 तासात जे काही बदल घडणार आहेत त्यामुळे तुमच्या नशिबाला एक नवीन वळण मिळणार आहे. जर तुम्ही त्या वळणासाठी तयार असाल तर होय देवा, मी या वळणावर चालण्यासाठी तयार आहे. हे 24 तास, 48 तास तुमच्यासाठी नवीन परिवर्तन, नवीन बदल घडवणारे आहे, काही शक्यता घडवून आणणारे आहे. तेव्हा विश्वासाने पुढे पाऊल टाका. तुम्ही जेव्हा स्वामी माऊलीवर विश्वास ठेवला आहे काही लोकांबद्दल, काही गोष्टींबद्दल तुम्हाला पश्चाताप होत आहे, पण पश्चाताप आता आनंदात परिवर्तित केल्या जाणार आहे. देव म्हणतात, कधीकधी तुझ्यासाठी, तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी तू मौन पाळलेले चांगले आहे. तुझे उज्ज्वल भविष्य तुझी वाट पाहत आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही जे काही मागता तेच मिळेल असे नाही, पण त्याहीपेक्षा काहीतरी वेगळे आणि चांगले तुमच्या मार्गात देव देऊ करत आहे. जर तुम्ही त्या उज्ज्वल भविष्याकडे वळू पाहत आहात तर सुंदर भविष्य, सुंदर आयुष्य तुम्हाला मिळणार आहे. स्वामी शक्ती महान आहे, स्वामींचे कार्य महान आहे असे टाईप करायला विसरू नका. चमत्कार प्राप्त केले असतील तर होय म्हणा. या दिवाळीनंतर तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडले आहेत जे तुमच्या त्रासदायक जीवनाला खूप काही अशा वळणावर नेणारे असेल जे तुम्ही इच्छिलेले असेल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन, बदल हे घडणारच आहेत. तुमच्या आयुष्यात ते बदल घडवून आणण्यासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न जर या 24 तासात तुम्ही मनावर घेतले तर ते सर्व काही घडू शकते. तुमचे प्रेम जीवन आनंदी होणार आहे. या संदेशाला चुकूनही वर ढकलू नका, तर याला संपूर्ण पुढील काही मिनिटे ऐकून घ्या. जर तुम्ही हे एकांतात ऐकत असाल तर तुमच्या नात्यातील प्रेम आणि ते नातेसंबंध दृढ होतील आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे. कारण आतापर्यंत तुमच्या हातून काहीतरी निघून गेले आहे, तुम्हाला त्रास झाला आहे हे जरी देवाला कळते, पण देव योग्य वेळेवर तुमची मदत करतो. स्वामी माऊलींचा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही उघडून ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी भगवान परमेश्वर काही क्षणात देखील चमत्कार घडवून आणू शकतात. जर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर होय म्हणा. कदाचित काही गोष्टींना वेळ लागत असेल तर शांततेने हाताळा. काही गोष्टी शांततेने हाताळलेल्याच बऱ्या असतात. जर तुम्ही काही नात्यातील दुरावा किंवा काही गोष्टींपासून अलिप्त राहू इच्छित असाल, तुम्हाला काहीतरी काळ मौन राहायचे आहे, काही त्रास होत आहे हे देवालाही कळत आहे, पण शांतता पाळल्यामुळे खूप काही शांततेने निर्णय घेतल्या जातील. अपशब्द बोलल्यामुळे किंवा कलह केल्यामुळेच कार्य होणार किंवा कुणावर दबाव आणल्यानेच कार्य पूर्ण होतील असे काही नाही, तर योग्य वेळेवर सर्व काही घडणार आहे. म्हणून शांतता पाळा, शांततेत राहा. कदाचित तुम्हाला कधीकधी खूप काही वैताग, राग येत असेल की परिस्थिती कधी बदलेल किंवा परिवर्तन कधी घडेल, पण ते योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहावा. तुमच्या आयुष्यावर सकारात्मक परिणाम करणारा हा दिव्य संदेश तुम्ही ऐकत राहिल्यास तुमच्या जीवनात मोठे बदल घडणार आहेत आणि ते काळजी न करता स्वीकार करायचे आहे. कारण गेल्या काही दिवसात तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात, ती मनोमन करत आहात, ते सर्व काही देव पाहत आहे. तुमच्या दुःखाचा अंत निश्चित होणार आहे आणि देव तुम्हाला चिंतेतून, त्रासातून बाहेर पडण्याचे मार्गही दाखवणार आहे. लाखो लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण लाखो लोकातून तुमची निवड झाली आहे. देव तुम्हाला निवडतात आणि देव तुम्हाला आशीर्वादाने भरतात. देव म्हणतात, वेळ निघून जाण्याअगोदर तू जर हा संदेश संपूर्ण ऐकून घेतलास तर तुझ्या चिंता मी मुक्त करेन आणि तुझ्यासाठी आशीर्वाद देईन. बाळा, कधीकधी काही वाईट तुझ्याच मार्गात आले आहे असे तुला वाटू लागते, पण त्याहीपेक्षा खूप काही वाईट काळ लोक पाहत आहेत हे पहा आणि त्यातून काही गोष्टींमध्ये समाधान देखील माना. कधीकधी तुमच्याजवळ जे नाते आहे ते इतरांकडे नाही आहेत, म्हणून त्याचा विचार करा. देव परमेश्वर भगवंत तुम्हाला तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. म्हणूनच तुमच्यासाठी जे काही नाते आज तुमच्याकडे आहेत, जवळ आहेत, त्यांना जपा, त्यांना आनंद प्रदान करा. कारण प्रत्येक आत्म्यात एक परमात्मा निवास करतो. तुम्ही जर इतरांना खुश ठेवाल, आनंदी ठेवाल, जर ते देव पाहतो आणि तुमचे आशीर्वाद वाढवतो. कारण तू प्रेम, आनंद, उत्साह वाटला आहे, म्हणून देवही तुझ्या आयुष्यात ते भरभराटीसह परत करतो. म्हणूनच जर तुम्हीही आनंद वाटत असाल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. मनापासून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहे, कारण तुमच्यासाठी देव दरवाजे उघडतात, तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करतात. झोपण्याआधी तुम्ही जर हे ऐकले असेल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र निदान 11 वेळा किंवा 21 वेळा तरी म्हणावा आणि मग निद्रा घ्यावी. तुम्हाला शांत निद्रा लागेल. तुमच्या स्वप्नात जर तुम्हाला स्वामींनी भेट कधी दिली असेल तर अवश्यच तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी त्यांचीच निवड करतात जे स्वामींचे नामस्मरण करतात. जर तुम्हीही स्वामींचे नामस्मरण मनपूर्वक करत असाल तर नक्कीच तुम्ही ते भाग्यवान आहात जे इतरांच्याही व्यतिरिक्त जीवनात सुखद अनुभव घेणार आहे, कारण स्वामी प्रत्यक्ष तुम्हाला स्वामींचा दिव्य अनुभव देणार आहेत. जर तुमची इच्छा आहे की हा दिव्य अनुभव तुम्ही प्राप्त करावा तर आत्ताच होय मी त्या दिव्य अनुभवासाठी सज्ज आहे, तयार आहे असे टाईप करायला विसरू नका. हे 48 तास तुमचे आनंद वाढवणारे, तुमच्या आयुष्यात सुखद बदल घडवणारे आहे. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला संकटातून बाहेर काढोत, तुम्हाला आनंदात ठेवत. ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना, केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ.
Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai.